शेखर सुभेदार यांच्या हस्ते ठाकूर सर यांचा सन्मान केला जातोय. त्यानंतर गेले तीन दिवस ज्याने सुमधुर असं आपण डीजेची धून ऐकली होती, उत्कृष्ट असं डीजे मोरिये, मी विनंती करतोय मोरिये, दत्तगुरु मोरिये, कृपया आपण व्यासपीठावर येऊन सन्मान स्वीकारायचा आहे, लवकर यायचं आहे, विनंती आहे. दत्तगुरु संजय पेडणेकर आपल्या हस्ते सत्कार होतोय दत्तगुरु याचा, कृपया आपण सत्कार करायचा आहे. गेले तीन दिवस आपण लाईव्ह स्ट्रीमिंग यूट्यूबच्या माध्यमातून पाहत होतो आणि त्याचे सर्व सर्व Sai Parkar, मी विनंती करतो Sai Parkar याला कृपया आपण व्यासपीठावर यायचं आहे, आपला सुद्धा सन्मान केला जातोय, कारण गेले तीन दिवस उत्कृष्ट प्रकारे आपण लाईव्हची सेवा दिली आणि संपूर्ण भारतभर म्हणा किंवा जगभर लाईव्ह स्ट्रीमिंगच्या माध्यमातून हे सामने पाहायला मिळाले होते. त्याचे सर्वे सर्व Sai Parkar विनंती करतोय संजयजी पेडणेकर यांना कृपया त्यांनी सुद्धा त्यांचा सत्कार करायचा आहे. धन्यवाद. येथे मान्यवरांचं स्वागत झालेलं आहे. विनंती असेल मानगाव संघाचे संघ मालक त्यांनी कृपया या स्पर्धेबद्दल म्हणजेच शेखर सुभेदार मित्रमंडळ भटवाडी आयोजित जगदंब चषक दोन हजार पंचवीस पर्व दुसरं, या पर्व दुसऱ्याचं आयोजन नियोजन कशा पद्धतीने झालं एक दोन शब्दात फक्त आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं, दोन शब्दामध्ये विनंती असेल. संघातील खेळाडूंनी अगोदरच मनोगत व्यक्त केलंय, एक संघ मालक म्हणून तुमची काय भावना आहे या आयोजनाबद्दल?
विनंती असेल दोन शब्द आपण या आयोजनाबद्दल, या नियोजनाबद्दल सांगायचे आहेत.
हॅलो. जगदंब चषक दोन हजार पंचवीस चांगला असा आयोजन नियोजन मनाचा लागात या मंडळाचा आणि आमका या मंडळान संधी दिल्यान आणि दरवर्षी आम्ही इकडे खेळतो, पण यावर्षी आम्ही खूप जास्त कसरत घेतली आणि ऋषी तामानेकर यांना जो षटकार ठोकल्यान शेवटच्या बॉलात, त्या षटकाराच्या साह्यान आम्ही फायनल मारली. ह्या इतक्या सांगतले आणि आमचे संघ मालक यांनी ह्यो संघ जो दिलो त्यांचा मी आभार मानतोय आणि मंडळाचा आभार मानतोय. धन्यवाद.
धन्यवाद. त्यानंतर एक विशेष सत्कार मानगाव संघाकडून संघाच्या संघ मालकाने केलेला आहे आणि तो सत्कार असा आहे की त्यांनी प्रत्येक खेळाडूला, संघातील प्रत्येक खेळाडूला पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. मी विनंती करतोय त्यांना, कृपया त्यांनीच येऊन प्रत्येक खेळाडूला ते बक्षीस द्यायचं आहे. मानगावच्या खेळाडूंना विनंती असेल आपण कृपया यायचं आहे आणि त्या बक्षिसाचा स्वीकार करायचा आहे. पाचशे रुपयाचं बक्षीस त्यांनी वैयक्तिकरित्या मालक असून सुद्धा, संघ मालक असून सुद्धा त्यांनी दिलेला आहे. विनंती असेल मानगावच्या खेळाडूंना येऊन त्यांनी त्या बक्षिसाचा स्वीकार करायचा आहे. लवकर यायचं आहे, लवकर यायचं आहे मानगाव संघ, विनंती असेल. धन्यवाद. सर्व खेळाडूंना एकत्रितपणे बक्षिसाची रक्कम दिलेली आहे, कृपया ती. धन्यवाद सर. त्यानंतर उपस्थित मान्यवरांमध्ये संजयजी पेडणेकर यांना विनंती असेल, कृपया आपण या जगदंब चषक दोन हजार पंचवीस पर्व दुसरं शुभेच्छा द्यायच्या आहेत आणि आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.